हल्ली बाजारात भरपूर प्रमाणात पेरू मिळतात. मग आपण तोंडाला चव वाढवणारी पेरूची चटपटीत चटणी आणि पेरूची भाजी असे दोन प्रकार बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हे मी दोन पेरू घेतलेले आहेत. पेरू स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. हा थोडासा पिकलेला पेरू आहे आणि हा थोडा कच्चा पेरू आहे. हा कच्चा पेरू आहे, त्याला मी असं दोन तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचे मध्ये चीर देऊन त्याच्या वरच्या बिया अशा काढून घ्यायच्या कट करून. अशा प्रकारे त्याचा गर काढून साईडला ठेवून द्यायचा, तो आपण वापरायचा नाही आहे, त्याच्यामध्ये बिया असतात. ह्या अशा प्रकारचा गर आहे, तो गर मी बाजूला ठेवून देणार आहे, कारण गर दाताखाली आला, बिया आले की दात दुखतात. आता हे मिक्सरचं भांडे घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण तुकडे केलेले पेरू टाकले. हे मिक्सरला मी थोडा क्रश करून घेतलं. आता ही स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतली, याच्यामध्ये देठं पण आहेत, आलं टाकलेलं आहे, मीठ टाकलं चवीनुसार, मिरची टाकली हिरवी मिरची, लिंबूचा रस टाकलेला आहे, साखर आणि हा फराळी चिवडा मी घेतलेला आहे. साबुदाण्याचा फराळी चिवडा असतो तो घेतलेला आहे, कारण ही चटणी उपासाला जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर खाल्ली तरी चालेल, म्हणून मी फराळी चिवडा टाकलेला आहे. पाणी टाकून मिक्सरला चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. ही आपली पेरूची चटपटीत चटणी तयार झालेली आहे. उपवासाला कुठलाही पदार्थ जरा कसं तोंडाला चव येण्यासाठी ही चटणी खूप छान लागते, म्हणून ही मी फराळाचे चिवडा टाकून चटणी बनवलेली आहे. आता आपण हा पिकलेला पेरू होता तो घेतलेला आहे, त्याचा पण असा गर काढून घेतला, तो असा कट करून घेतला आणि आता आपण त्याची भाजी करणार आहोत. तर मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं, अर्धा चमचाच तेल टाकलेलं आहे, राई टाकली, राई तडतडली, आता जिरं टाकलं होतं, हिंग टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला. हे मी चांगलं हलवून घेते पलेतानी. आता हे पेरूचे तुकडे केले ते आपण ते टाकणार आहोत. हे चांगलं परतून घ्यायचं. आता हळद टाकते मी, ते धणा पावडर टाकलेली आहे, ही मिरची पावडर आहे. तुम्हाला जेवढं तिखट खायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची पावडर टाकू शकता. परत चांगलं परत हलवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी मिरची आणि आलं टाकते. आता मीठ टाकते स्वादानुसार, ते पण चांगलं चांगलं परतून घेते. थोडं पाणी टाकते, एक वाटी पाणी घेतलं होतं पण मी अर्धी वाटीच पाणी टाकलेलं आहे. परत चांगलं हलवून घेतलं. या थोडासा मी गूळ टाकलेला आहे ह्याच्यामध्ये आणि त्याला झाकण ठेवून वाफ येऊन दिली चांगली. 5 मिनिटांनी चांगली वाफ आली. आता परत त्याला चांगलं हलवून घेते मी. ह्याच्यात थोडा मी लिंबाचा रस टाकलेला आहे, कारण पेरू थोडा गोड असतो ना, म्हणून थोडा लिंबाचा रस टाकून घेतला. वरती कोथिंबीर टाकून गेली. आपली भाजी तयार झालेली आहे. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते. पेरू खाल्ल्याने लवकर भूक लागत नाही. पेरू खाल्लेला चांगला असतो. आपण नेहमी पेरू आणले की आपण फक्त जरा तिखट मीठ लावून खातो. तर अशा प्रकारे तुम्ही एक पेरूची चटणी ही उपवासाला चालते. तुम्हाला उपवासाला नसेल खायची तर तुम्ही अशीही करून खाल्ली तरी चालेल.
पेरूची भाजी तुम्ही एकदा करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये कशी लागते ते, तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.